Karmala तालुक्यातील बिटरगाव श्री येथील मुरुमकर परिवारावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. मुरुमकर कुटुंबातील एका सुनेचा दुर्दैवी असा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील त्या सुनेच्या सासऱ्याचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याने मुरुमकर परिवार सध्या मोठ्या दुःखात आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, शेतातील कूपनलिकेतील विद्युत मोटार काढत असताना त्या ठिकाणी झालेल्या एका दुर्दैवी अपघातामध्ये बिटरगाव श्री येथील मुरुमकर परिवारातील मनीषा मुरुमकर यांचा वयाच्या चौतीसाव्या वर्षी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. त्यावेळी दोर तुटल्याने तेथील एक लाकूड जोराने लागल्यानंतर त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यानंतर अहिल्यानगर येथे एका रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला होता. दरम्यान त्या दुर्दैवी घटनेतून मुरुमकर परिवार काहीसा सावरत असतानाच मनीषा यांचे सासरे लालासाहेब मुरुमकर यांचे वयाच्या एकसष्टाव्या वर्षी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले आहे. मनीषा मुरुमकर यांचे सात मे रोजी निधन झाले होते, तर चौदा मे रोजी लालासाहेब मुरुमकर यांचे निधन झाले आहे. लागोपाठच्या या दोन दुर्दैवी अशा घटनेमुळे मुरुमकर परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर सध्या कोसळला आहे. सुनेच्या मृत्यूनंतर अवघ्या आठच दिवसात हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने सासऱ्याचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याने बिटरगाव श्री गावावरही मोठी शोककळा पसरली आहे. लालासाहेब मुरुमकर हे बिटरगाव श्री येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष होते.